आई-वडिलांच्या कष्टाचे चीज झाले. प्रफुल्लचे पोलीस उपनिरीक्षक पदी निवड. मारेगाव. शेतकऱ्याच्या आयुष्यात संघर्ष हा असतोच. त्याला कष्टाचे आयुष्य जीवनभर जगावे लागते. हे कष्ट जाणून उच्च शिक्षित होऊन अधिकारी होणे ही खरंच अभिमानास्पद बाब आहे. हे प्रफुल्लने करून दाखवले आहे. तो गावातील पहिला पोलीस उपनिरीक्षक बनला आहे. प्रफुल्ल हा मारेगाव तालुक्यातील गौराळा येथे राहणारा. कुटुंबियांनी मोलाची साथ दिली. त्याचे वडील प्रभाकर भोयर हे शेतकरी असून आई मोलमजुरी करते. ग्रामीण मातीतील आई बाबांच्या संघर्षमय परिस्थितीवर मात करण्यासाठी स्पर्धा परीक्षा देऊन पोलीस अधिकारी बनण्याचे स्वप्न त्याने बघितले. त्यासाठी प्रफुल्लने यवतमाळ गाठले. यवतमाळचे शैक्षणिक वातावरणाचा प्रभाव यामुळे जिद्दीने सलग चार वर्ष अभ्यास केला. यामुळेच त्याच्या मेहनतीला आता फळ आले. प्रफुल्ल हा गावातील पहिला पोलीस उपनिरीक्षक बनला आहे. गौराळा ग्रामपंचायतीच्या वतीने त्याचा सत्कार आयोजित करण्यात आला होता. यावेळी उपस्थित ग्रामपंचायत पदाधिकारी, गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
स्वाती राकेश रोहनकर. हा माझा दादा Praful Bhoyar P S I झाला आज. आम- माझ्या आईबाबांनी खूप कष्ट केले, त्याचं आज फळ मिळालं. सगळ्यांचं स्वप्न होतं माझा दादा काहीतरी बनावं म्हणून, ते स्वप्न आज पूर्ण झालेलं आहे. धन्यवाद.
चंद्रकांत धोबे, माजी उपसरपंच.
बोलूनच नाही.
आज माझ्या गावामध्ये प्रफुल्ल प्रभाकर भोयर हा पी एस आय झाला. खूप आनंदाचं वातावरण आहे आणि त्याचे आईवडिलाचे कबाड कष्ट आणि त्याची मेहनत हे पूर्णतः यशस्वी झाली आणि त्याला याचं फळ मिळालं. आणि यातच आमच्या गावाचं आणि तालुक्याचं आणि जिल्ह्यातसुद्धा प्रफुल्ल प्रभाकर भोयर यांचं नाव रोशन झालं आणि माझ्या गौराळा गावाचंसुद्धा नाव रोशन झालं. याचाच आम्हाला सर्व गावकऱ्यांना आनंद आहे.
नमस्कार, मी मारुती जनार्दन चुदरी, एक सहाय्यक शिक्षक आहोत आणि हा माझा भाचा प्रफुल्ल प्रभाकर भोयर. आज हा पी एस आय म्हणून याची निवड झालेली आहे. तर यामध्ये त्याची स्वतःची मेहनत आणि स्वतःची प्रामाणिकपणा ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट होती. तो मुळात हुशार आहे, परंतु बरेच असे हुशार मुलंसुद्धा थांबून जातात. माझं त्यांना एकच सांगणं आहे की आपल्याला हुशारी तर दिलेली आहेत, परंतु त्या पद्धतीनंच आपल्याला स्वतःची प्रामाणिक राहून जे आपण ध्येय ठरवलं त्यासाठी प्रयत्न करायला पाहिजे. त्याने हे प्रयत्न केलेले आहेत. स्वतःची प्रामाणिक राहून आपल्या परिस्थितीची जाणीव ठेवून त्याने पुरेपूर प्रयत्न केले आणि आज यशस्वी झाला. तर मला या गोष्टीचा फार आनंद आहे. माझ्या बहीण आणि भाऊजींनी जे आपल्या परिस्थिती खराब असतानाही त्याच्या शिक्षणासाठी कुठलीच कमी पडू दिली नाही, त्याबद्दल मला माझ्या भाऊजी आणि बहिणीचा सुद्धा गर्व आहे आणि माझ्या भाच्याचा गर्व आहे. नमस्कार.
माझं नाव प्रफुल्ल प्रभाकरराव भोयर. मी गौराडा गावात अ, मारेगाव तालुक्यातील गौराडा गावचा आहे आणि माझं आत्ता झालेल्या निकाल लागलेल्या पोलीस उपनिरीक्षक पदामध्ये ऑल महाराष्ट्रात रँक एकशे एकोणऐंशी आलेले आहे आणि माझी ओबीसी कॅटेगरीतून सिलेक्शन झालेलं आहे. पी एस आय या पदी निवड झालेली आहे. माझं मी प्राथमिक शिक्षण माझ्या गावाला गौराडा येथे केलेलं आहे. त्याच्यानंतर माझं उच्च प्राथमिक शिक्षण मी अ, माझ्या मामाच्या गावाला अडेगाव इथे केलेलं आहे. माझं ड अकरावी बारावीचं एज्युकेशन राष्ट्रीय ज्युनियर सायन्स कॉलेज मारेगाव इथून झालेलं आहे आणि डिग्री शिक्षण मी यवतमाळला केलेलं आहे. एम पी एस सीच्या स्पर्धेत मी दोन हजार बावीसपासून मेहनत घ्यायला लागलो. लॉकडाऊनच्या नंतर लॉकडाऊननंतर मला लक्षात आलं की आपण राज्यसेवा करण्यापेक्षा गटबला टार्गेट करावं. दोन हजार बावीसला मी पहिल्यांदा प्री पास झालो होतो पी एस आय परीक्षेची आणि मग त्यासोबत मी एस टी एक्झाम पण पास झालो होतो. P S I S T या दोनमध्ये मी ठरवलं का मला पी एस आय बनायचं आहे. एक वर्दीची आवड होती आणि समा समाजामध्ये मान सन्मान पी एस आय बद्दल जास्त आहे, त्यामुळे मी प्रॉपर पी एस आयला टार्गेट करून वर्षभर अभ्यास केला. माझा ऑल म्हणजे मेन्सच्या पेपरमध्ये मी तीनशे मार्क्स कवर केले आणि मला चांगली लीड मिळून मी ग्राउंडला क्वालिफाय झालो. मला छत्तीस मार्कची लीड होती मेन्स पास होऊन आणि मी छत्तीस मार्कची लीड घेऊन पी एस आयच्या मेन ग्राउंडला क्वालिफाय झालो. मला ग्राउंडच्या वेळेस थोडं तेवढं नॉलेज नव्हतं की ग्राउंड कसं करावं. माझ्यासाठी ग्राउंड हे नवीन होतं, कारण मी पहिल्यापासून अभ्यास करत आलो होतो. तर ग्राउंडच्या वेळेस मी माननीय मालेकर सरांकडे वणीला ग्राउंड केलं आणि सरांनी मला एवढी चांगली कोचिंग दिली की मी सहा महिन्या तीन ते चार महिन्याच्या ट्रेनिंगमध्ये ब्याऐंशी मार्कचं ग्राउंड मारलेलं आहे आणि या ब्याऐंशी मार्कचं ग्राउंड मारून मी इंटरव्ह्यूसाठी क्वालिफाय झालो. आणि जेव्हा इंटरव्ह्यू झाला माझा एम पी एस सी ऑफिसमध्ये मुंबईला एक ऑगस्टला माझा इंटरव्ह्यू होता शेवटच्या दिवशी आणि त्या दिवशीच रिझल्ट आला. इंटरव्ह्यूमध्ये मी महाराष्ट्रात सगळ्यात जास्त मला अठ्ठावीस स्कोर आहे. अठ्ठावीस मार्क भरपूर मला मिळा मुलाला मिळाले आहे, पण अठ्ठावीसपेक्षा जास्त कोणाला नाही मिळाले. तर इंटरव्ह्यूमध्ये मी महाराष्ट्रात टॉपर आहे अ- अठ्ठावीस मार्कासकट सोबत. अशा पद्धतीने मी एम पी एस सीची जर्नी पूर्ण केली आहे. माझा बावीस दोन हजार बावीसपासून पी एस आय संघर्ष सुरू होता, जो आज दोन हजार चोवीसमध्ये पी एस आय संघर्ष संपलेला आहे एक ऑगस्ट दोन हजार चोवीसला.
आ, तरुण मुलांना काय अ, सांगू शकतो तू?
अ, मला वाटते की तरुण मुलांनी आता माझ्यापासून प्रेरणा घ्यावी. जसं मी एक शेतकरी मध्यमवर्गीय कुटुंबातून आलेलो आहो, माझ्या वडिलांना शेती करून मला शिकवलं आणि माझ्या घरची परिस्थिती एकदम अशी खूप उच्चवर्गीय नव्हतं, आम्ही मध्यमवर्गीय म्हणण्यापेक्षा गरीब वर- व- परिस्थितीतून शिकलो. त्यांना पाच हजार रुपये कशा पद्धतीने मला पाठवत होते यवतमाळला शिकण्यासाठी, ते मला आणि त्यांनाच माहीत आहे. शेती करून भाजीपाला विकून जे पद्धतीनं त्यांनी शिकवलं आहे त्या पद्धतीनं. तर मला वाटतं की मुलांनी माझ्यापासून प्रेरणा घ्यावी. जर मी पी एस आय बनू शकतो तर माझ्यासारखे बाकी गावातले बाकी मुलं पण बनू शकते. काय पी एस आय बनणं खूप मोठी गोष्ट नाही, फक्त त्यांनी त्या क्षेत्रामध्ये जायला हवं, क्षेत्रामध्ये माहिती करून घ्यायला हवी. आज मी गावात बनलो, माझा एवढा सत्कार झाला, तर उद्या युवा पिढीनं याच्यापासून प्रेरणा घ्यायला हवी आणि प्रेरणा घेऊन त्यांनी P S I, S T I, A S O, राज्यसेवे through किंवा तलाठी म्हणा सरळ सेवा भरतीतून गावाचं नाव त्यांनी पुन्हा रोशन करावं आणि कोणतरी पद त्यांनी मिळवावं असं मला वाटतं.
धन्यवाद सर. आपलं नाव काय?
प्रभाकर महादेव भोयर.
बरं, हे आता मारेगाव तालुक्यामध्ये एक आणि खास करून अ, गौराळे येथील हा तुमच्या मुलाने एक उच्चांक गाठला आहे.
हं.
पी एस आयची परीक्षा देऊन तो पास झाला आहे. याचा सर्वप्रथम तर अभिनंदन. तुम्ही याबद्दल का बोलू शकता तुम्ही?
मी खूप कष्ट केले, कष्ट करून मुलाला साहेब बनवलं. शेती करतो आम्ही.
बरं, कशा प्रकारे तुम्ही त्याला म्हणजे ना अ, सहकार्य केलं मुलाला का?
आपल्याला थोडं पुढं हे झालं पाहिजे मग सुख, आता सुख शांती. कष्ट
बरं, आता कसं वाटतं तुम्हाला?
चांगलं वाटत आहे.
आता तुमचं जे कष्टाचं जे आहे ते सफल झालं असं वाटतं?
हां, सफल झालं आपलं.
अच्छा, ठीक.